गुरु म्हणजे ज्ञानाचा भांडार, गुरु म्हणजे मायबाप, गुरु म्हणजे ज्ञानाचा भांडार, गुरु म्हणजे मायबाप. गुरु शरणी जाता हरतील सारे व्याप, हरतील सारे व्याप. नमस्कार, माझे नाव तन्वी जालिंदर नाबगे. मी इयत्ता आठवी क मध्ये शिकते. आज मी आपल्यासमोर गुरुपौर्णिमेविषयी जे काही दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतचित्तेने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आपण दरवर्षी आषाढ शुद्ध पौर्णिमेला गुरुपौर्णिमा साजरी करतो. गुरुपौर्णिमेलाच व्यासपौर्णिमा असेही म्हणतात, कारण त्या दिवशी आदिगुरु महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता. आपल्या भारतीय संस्कृतीत गुरुला ईश्वराचे स्थान दिले आहे, कारण गुरु हे ईश्वराचे दुसरे रूप आहे. आप आपले पहिले गुरु म्हणजे आपले आईवडील असतात आणि आपले दुसरे गुरु म्हणजे आपले शिक्षक असतात. आईवडील आपल्याला पंख देतात, त्या पंखात भरारी घेण्याचे बळ आपल्याला आपले गुरुजन देतात गुरुजन देतात. असे म्हणतात ना की विद्यालय सुटेल पण आ असे म्हणतात ना विद्यालय सुटेल पण आठवणी कधीच सुटणार नाही. तसे म्हणतात ना विद्यालय सुटेल पण आठवणी कधीच सुटणार नाहीत. आपल्या नाव आपल्या आयुष्यातील गुरु नावाचे पान कधीच तुटणार नाही, कधीच तुटणार नाही. गुरु हा एक भावी पिढी घडवण्याचे कार्य करत असतो. गुरु हा एक भावी पिढी घडवण्याचे कार्य करत असतो. जाता जाता एवढेच बोलते, जाता जाता एवढेच बोलते, गुरुने दिला ज्ञानरूपी वसा, आम्ही चालवू हा पुढे वारसा. धन्यवाद.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. आदरणीय मुख्याध्यापक, परमपूज्य गुरुजन वर्ग, पालक वर्ग तसेच माझ्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. प्रत्येकाला कोणी ना कोणी गुरु असतो, पण माणूस हा आयुष्यभर विद्यार्थी असतो ही माझी धारणा. म्हणून भेटलेल्या प्रत्येक व्यक्तीकडून, मग तो लहान असो वा मोठा, मी काहीतरी चांगले घेण्याचा, शिकण्याचा प्रयत्न करीत असते. मनातल्या मनात त्यांना गुरु मानते. आयुष्याच्या प्रत्येक वळणावर, टप्प्यावर, क्षणाक्षणाला भेटलेल्या त्या असंख्य गुरूंना प्रणाम करून मी माझ्या भाषणाला सुरुवात करते. आज आषाढ शुद्ध पौर्णिमा हा दिवस आपण गुरुपौर्णिमा म्हणून मोठ्या आनंदाने साजरा करीत आहोत. यानिमित्त सर्वांना गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. गुरुपौर्णिमेला आपण व्यासपौर्णिमा असेही म्हणतो, कारण आदिगुरु व्यासांचा जन्म याच दिवशी झाला होता. भारतीय संस्कृतीत गुरूंचे स्थान अतिउच्च आहे. गुरु हे परमेश्वराचे दुसरे रूप मानले जातात. गुरु हे तेजस्वी सूर्याप्रमाणे असतात. ते समाजाला ज्ञान देण्याचे कार्य करतात. कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडकी घडवतो, कुंभार ज्याप्रमाणे मातीच्या गोळ्याला आकार देऊन त्यापासून सुंदर मडकी घडवतो, त्याचप्रमाणे गुरु मानवरूपी व्यक्तिमत्वाला आपल्या संस्कारांनी आदर्श घडवतात. त्याचप्रमाणे गुरु मानवरूपी व्यक्तिमत्वाला संस्कारांनी आदर्श घडवतात. गुरूंचे ज्ञान हे सागराप्रमाणे अथांग असते. आपले प्रथम गुरु आई वडील असतात. त्यानंतर आपले आपले गुरु शिक्षक असतात. ते आपल्याला नवनवीन ज्ञान देतात, आपल्या सर्वांगीण विकास करतात. आपल्याला चांगलं काय, वाईट काय हे.